अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज वटपौर्णिमा आहे. प्रत्येक सवासन स्त्रीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस, प्रत्येक पती आणि पत्नीतील नात्यासाठी सर्वात मोठा दिवस. बघा, वटपौर्णिमा ही सर्व पौर्णिमांपेक्षा अत्यंत मोठी आणि प्रभावी पौर्णिमा मानली जाते. वटपौर्णिमा ही वटवृक्षाची पूजा करण्यासाठी, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी, आपल्या घरावर आलेलं एखादं अकालीन संकट असेल, काही इडापिडा, वाईट शक्तींचा वास असेल, तांत्रिक मांत्रिक बाधा असेल तर हे सगळं दूर करण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत प्रभावी मानली जाते. आपल्यापैकी असंख्य महिलांनी आज व्रत धरलं असेल तर बऱ्याच सवासणींनी आज वडाची पूजा केली असेल. प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल, कारण आजचा जो दिवस आहे हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच वटपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी, एक शेवटचा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. बघा, या काही वस्तू तुम्ही तुमच्या घरात जाळल्या आणि त्या वस्तूंचा धूर जर आज पौर्णिमेला तुम्ही तुमच्या घरात केला तर तुमच्या घरावर आलेलं संकट टळून जाईल, तुमच्या पतीला सतत लागणारी नजर निघून जाईल, घरात सतत येणारं अपयश थांबेल. तुमच्या घराला कुणाची नजर लागत असेल, घरात खूप दारिद्र्य असेल, घराची प्रगती थांबलेली असेल, घरात आजारपण असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या दूर होतील. बघा, एरवी म्हणजे <clears throat> जेव्हा शनिवार असतो, अमावस्या असते, तेव्हा आपण वडाच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली जो दिवा लावतो तो शक्यतो दक्षिणमुखी लावतो. पण जेव्हा पौर्णिमा तिथी असते त्या पौर्णिमेला आपण वडाच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली जो दिवा लावतो तो आपण उत्तरमुखी लावतो. म्हणजे त्याची जी वात, त्याची जी ज्योत आहे ती उत्तर दिशेला राहील अशा पद्धतीने लावतो. कारण हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्या एकत्रित पूजनाचा असतो. वटवृक्ष असेल किंवा पिंपळाचं झाड असेल, यावरती पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा एकत्रित वास असतो. ज्यांच्याही घरामध्ये काही केल्या पैसा येत नाही आहे, श्रीमंतीचे मार्ग म्हणजे उघडे होत नाही आहेत, गरिबी हटत नाही आहे, कितीही काही केलं तरी घरामध्ये पैसा टिकत नाही, अशा प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक पौर्णिमेला वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली तिळीच्या तेलाचा दिवा उत्तरमुखी लावला तर लक्षात ठेवा, तुमच्या घरात कधीच धनसंपत्ती कमी पडणार नाही.
आता मी तुम्हाला आजचा खास उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छान मातीचं भांडं घ्यायचं, पंटी घ्या किंवा ज्यात नेहमी तुम्ही कापूर पेटवता ते भांडं घ्या. मातीचं, पितळेचं कुठलंही असेल चालेल. यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. थोडेसे एक चिमूटभर तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत. त्या तांदळाच्या वरती तुम्हाला 2 चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी घालायची आहे. आपल्या घरात फोडणीसाठी जी मोहरी आपण वापरतो हीच मोहरी घातली तरी चालेल. काळी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला घालायची आहे. याच्यावरती तुम्हाला 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत आणि याच्यावरती तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या एक 4 ते 5 वड्या ठेवायच्या, कापूर पेटवायचा. जसा कापूर याच्यामध्ये पेटेल, प्रज्वलित होईल, तसं तुम्हाला त्याच्यामध्ये 7 लवंगा सोडायच्या आहेत. एकत्रित नाहीत, प्रत्येकी एक एक लवंग. ही ज्या 7 लवंगा आपण घेतलेल्या आहेत, ज्या 7 लवंगा घेतलेल्या आहेत, 7ही लवंगा तुम्हाला तुमच्या घरावरून ओवाळायच्या आहेत. पतीला यश मिळत नाही आहे, तुम्ही पतीवरून सुद्धा ओवाळू शकता. 7 लवंगा तुमच्या पतीवरून 7 वेळा ओवाळायच्या. पहिली ओवाळायची एका प्लेटमध्ये ठेवायची, दुसरी ओवाळायची प्लेटमध्ये ठेवायची, तिसरी ओवाळायची प्लेटमध्ये ठेवायची, चौथी ओवाळायची प्लेटमध्ये, पाचवी, सहावी, सातवी. पतीवरून ओवाळून झाल्या, मुलांना यश मिळत नाही, मुलांवरून सुद्धा ओवाळू शकता. प्लेटमध्ये ठेवा, तसंच घराच्या बाहेर निघा. जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 7 वेळा ह्याच लवंगा ओवाळायच्या आहेत. 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 7 वेळा मुख्य प्रवेशद्वारावरून उजवीकडून डावीकडे जातील अशा 7ही लवंगा ओवाळून झाल्या, प्लेटमध्ये ठेवल्या की काय करायचं, जो कापूर तुम्ही तिथे पेटवला आहे त्या पेटलेल्या कापरामध्ये एक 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 लवंग सोडायचे आहे. 7ही लवंगा पूर्ण जाळायच्या आहेत. वरून अजून 4-5 कापराच्या वड्या घातल्या तरीही चालेल. हे सगळं तुम्हाला देवघराच्या समोर बसून करायचं आहे. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर 7ही लवंगा जळून झाल्या. आता या सगळ्या वस्तूंची राख झाली की ती राख जी आहे ती तुम्हाला एका वाटीत घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर किंवा अर्धा चमचाभर हळद घालायची आहे. त्यात थोडं पाणी घालायचं आहे. हळद, पाणी, थोडंसं गोमूत्र आणि या वस्तांची राख, जे तीर्थ तयार होईल ते तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचे, हाताने झटकायचे, ओटीच्या भागात झटकलं तरीही चालेल. जसा तुम्ही आज हा उपाय कराल, तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, संकट, आजारपण, बाधा सगळं घराच्या बाहेर जाईल. ज्याही वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या नकारात्मकता दूर करणाऱ्या आहेत, अवलक्ष्मीला घराच्या बाहेर करणार आहेत, यशप्राप्ती देणाऱ्या आहेत आणि लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आहेत. आता मी तुम्हाला दुसरासुद्धा एक उपाय सांगते. हा दुसरा उपाय इच्छाप्राप्तीसाठी आहे, लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी आहे आणि तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता आणण्यासाठी आहे. काय करायचं, एक छोटंसं मातीचं भांडं किंवा ज्यात नेहमी कापूर जळता तेच भांडं घ्या. यामध्ये सगळ्यात पहिले 2 ते 3 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. 2 ते 3 कापराच्या वड्या आणि त्या कापरावरती तुम्हाला अर्धा चमचा तूप घालायचं आहे. पण तूप हे गाईचं लागेल. बघा, आता विकतसुद्धा कुठेही तूप सहज मिळतं, तुम्ही तेच तूप घेतलं तरीही चालेल, ज्यांच्याकडे आहे त्यांनी ते घ्या.
अर्धा चमचाभर कापरावरती तुम्हाला तूप घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल तसं तूप पण पेटेल, त्यातून एक अग्नी बाहेर बाहेर पडेल. आता जशी यातून अग्नी बाहेर पडेल तसे त्यामध्ये तुम्हाला तमालपत्र सोडायचे आहेत. एकूण तुम्हाला 3 तमालपत्र सोडायचे आहेत आणि तीनही तमालपत्र जे आहेत ते तीनही तमालपत्रावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. नोकरी, व्यवसाय, धनप्राप्ती, पैसा, जी कुठली इच्छा असेल ती इच्छा फक्त त्या तमालपत्रावरती लिहून तुम्हाला तीनही तमालपत्र एक एक करत त्या अग्नीत सोडायचे आहेत. जेव्हा ती अग्नी बाहेर पडत असेल तेव्हा फक्त त्या अग्नीमध्ये तुम्हाला एक पॉझिटिव्हिटीने ते चित्र उभं करायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, माझ्याकडे खूप पैसा येत आहे किंवा मला प्रमोशन भेटलेलं आहे, माझ्या घरात सुख आलेलं आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि पॉझिटिव्हिटीने तुम्हाला ती इच्छा व्यक्त करून लक्षात ठेवा, हे तीनही तमालपत्र तुम्हाला त्याच्यात टाकायचे आहे. आता पूर्ण कापूर जळला, तूप जळलं, पूर्ण तीनही तमालपत्र जळल्या की त्याच्यानंतर त्याची जी राख होईल, हॅश होईल, थोडीशी अशी राखच ती तयार होईल. ती तुम्हाला थोडीशी थंड झाली की एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि ही राख जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर फुंकायची आहे. पूर्ण राख 3 वेळा फुंकून टाका आणि त्याच्यानंतर मग जे काही असेल ते करा. हा उपाय केल्यानंतर घरातील नकारात्मकताही बाहेर जाईल, घरात सुख समृद्धीसुद्धा येईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, जे काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं आहे ते मिळत जाईल. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत. दोघांपैकी कुठलाही एक करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.